आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News.
घोडिवली येथे दत्तजयंतीनिमित्त त्रिदिनी सप्ताह संपन्न. भागवत धर्म आणि समर्थ धर्म जगवतात याचे मला कौतुक असल्याचे खालापूर पोलीस निरीक्षक सचिन पवार यांनी सांगितलं.
आम्ही जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलो तुमच्यासारखं, बरोबर आहे का? खेडेगावात, मी सांगली जिल्ह्यातून येतो. त्या ठिकाणी जिल्हा परिषदची शाळा शिकताना रोज शाळेमध्ये गेल्यानंतर पसायदान म्हणायला शिकवलं जायचं, म्हणायचं. त्यावेळी पाठांतर झालेलं आज बऱ्याच दिवसांनी मला खरंच ऐकायला मिळालं तुमच्यामुळं आणि जुनी आठवण झाली, त्याबद्दल मी सर्व गावकऱ्यांचं मी प्रथमतः पुन्हा एकदा आभार मानतो. अत्यंत मधुर आवाजात आणि मधुर संगीतात या ठिकाणी आपल्या ठिकाणी भजन ऐकायला आम्हाला मिळालं. अगदी भागवत धर्म आणि समर्थ धर्म हा आपण वाढवताय, जगवताय, याचं मला कौतुक आहे. आपली संस्कृती वाढवताय याचं मला कौतुक आहे. आणि मी इथं आल्यानंतरच सगळ्यांना म्हटलं की पुरुषांपेक्षा महिलांची संख्या अधिक आहे आणि आपण जसं महाराष्ट्र शासनाच्या लाडक्या बहिणी आहेत तशा आमच्याही लाडक्या बहिणी आहात तुम्ही आणि तुम्ही निश्चितच या गावची दशा, दिशा आणि इतिहास घडवाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्व मान्यवरांचं, इथल्या आयोजकांचं.
खानापूर तालुक्यातील घोडिवली येथे गेल्या 43 वर्षांची परंपरा राखत या ठिकाणी त्रिदिनी दत्तराज जयंती उत्सव सोहळा 12 डिसेंबर ते 15 डिसेंबर या कालावधीत साजरा करण्यात येतोय. यामध्ये कलशपूजन, वीणापूजन, काकड आरती, प्रवचन, हरिपाठ, कीर्तन, जागर, भजन असे धार्मिक कार्यक्रम पार पडत असताना नामवंत प्रवचनकारकांनी आणि कीर्तनकारांनी प्रवचन कीर्तनाच्या माध्यमातून ज्ञानदान दिलं असून यावेळी दीप उत्सव भव्य दिव्य कार्यक्रम 13 डिसेंबर रोजी कुभिवलीचे माजी सरपंच ज्ञानेश्वर गायकवाड आणि पोलीस निरीक्षक सचिन पवार यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलं. याप्रसंगी रायगड भूषण हरिभक्तपरायण तानाजी महाराज कर्णूक, पोलीस उपनिरीक्षक विशाल पवार, पोलीस उपनिरीक्षक सरिता मनवर, पोलीस हवालदार अमित सावंत, पोलीस नाईक संदेश कावजी, रायगड प्रेस क्लब कार्याध्यक्ष प्रशांत गोपाळे, सामाजिक कार्यकर्ते रामदास सुर्वे, राजेंद्र सुर्वे, प्रभाकर कर्णूक, प्रमोद दळवी, देविदास कदम, संतोष देशमुख आदी मान्यवरांसह तालुक्यातील वारकरी मंडळी तसेच ग्रामस्थ, महिला, तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. तर या त्रिदिनी सप्ताहात प्रवचन नरेश महाराज पाटील, यश महाराज बडेकर तसेच हरिकीर्तन केशव महाराज सगवणे, बाबुरावजी महाराज तडसे, तानाजी महाराज कर्णूक, अनिल महाराज दातार आणि काल्याचे कीर्तन तानाजी महाराज कर्णूक यांची समाज प्रबोधनाची सेवा सर्व भावी भक्त मंत्रमुग्ध होणार आहेत. दत्तजन्म उत्सव भव्य कार्यक्रमाने साजरा होणार असल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली आहे. तर या त्रिदिनी सप्ताहानिमित्त घोडिवली परिसरात धार्मिक वातावरण आहे.
समाजाला जर दिशा द्यायची असेल तर प्रबोधनकार कडलू कुमारासारखा आणि सर्व वारकरी सामरस्य मंडळीचा हा प्रबोधन लाभल्याशिवाय ते शक्य नाही. आणि ह्या ठिकाणी ईश्वरीय वरदान आणि ईश्वरीय तुम्हाला आशीर्वाद हे लाभल्याशिवाय तुम्हाला ऐश्वर प्राप्ती होऊ शकत नाही. ईश्वर शब्दामध्येच ऐश्वर लपलेलं आहे, एवढंच मी सांगू इच्छितो. मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल.